मित्रांनो, सकाळीच बायको कांदे कापूक बसली या. कशा गो, काय स्पेशल आज मित्रांनो तुमका बघूक मिळतली प्रॉपर जी हॉटेलमध्ये पण मिळत नाही ना, त्याच्यापेक्षा प्रॉपर बिर्याणी तुम्ही कशी करू शकता, एकदम तुमका ट्रिक दाखवतालो एक ट्रिक, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
बिर्याणी? म्हणजे कशी? काय
बघा कांदे घेतले ना कापूकत आणि हा बरोबर खाता पण हा
अगं प्रॉपर आपलं काळे झाले म्हणून ठेवले, नाही तर काही गरज नव्हती.
ठेवलं काळे आहेत की काय ते कांदे. ताई चल नाश्ता येऊन देत.
आलमीठ
आलमेट आणि काय एक चपाती आणि ब्रेड
दोन पाव दोन पाव
दोन पाव. चाळीस रुपये किलो टोमॅटो.
पन्नास
पन्नास. ताई बोल साठ, ऐंशी तो बघ ऐंशी, नव्वद.
विषय नव्वद हजार एक
कापूचा काम आहे बायकोक दिलेलं आहे बघा. रडा घेत नाही का तुका?
हा नको ते पाणी लागते. बाग घेतल्या ना, बाग घेतल्या ना. हो तो इलोच नाही अकरा वाजत नाही.
मी बिर्याणीसाठी जो लागणारा कांदो आहे ना तो मगाशी कापी होता बघा, तोच आता तेलात फ्राय करून घेता. नाही बघा डोनट कसा आहे, बरा आहे आणि बघ तरी
काय डिमांड जाऊन बसला तकडे जाऊन इला
मस्तपैकी असो कांदो तयार झालेलो असा फ्राय फ्राय कांदो केलेलो हा.
हा माझं हात तरी करू भात नाही माझ्यावर बोंबलत राहू.
आणि आता ताई चिकन धुवून घेता. दीड किलो चिकनची बिर्याणी करतला आपण आता. पाण्यात टाकता आणि आता धुवून घेत व्यवस्थित
आणि हा ना मॅरिनेट करूया.
आणि त्याका मॅरिनेट करूया, म्हणजे ताईक नव्हे चिकन का.
कधी लावा आणि आता व्हायचा आणि
ओके मनी बिर्याणी बनवशाल ना तेव्हा ह्यो मसालो वापरा, ह्यो मसाल्याची टेस्ट ना जबरदस्त लागता. पण आता बघा दीड किलो चिकनसाठी आम्ही हे आता पन्नास ग्रॅमचा पाकिट आम्ही तीन पाकिटा वापरतो काय गो.
हो
आणि दही घेतलेला मॅरिनेशनसाठी, आता त्याच्यातच श्रावणी ह्यो मसालो टाकतला वाटता.
पण मागच्या टायमाक आमचं जरा कमी पडलेलो,
मागच्या किती किलोची केलं?
एक किलो.
एक किलोची. हे बघा ह्यो मसालो हा. आता दही दह्याचा डबा होता ना त्याच्यात टाकून घेतलाय. आणि ताई तकडे आता परत दोन तीन वेळा आता धुवून घेत चिकन. या श्रावणी आता बघलाच नाही डब्यात तुमका म्हणजे तुमका म्हणजे मसालो टाकून घेतला तो सुहानाचे तीन पाकिटात आता मिक्स करून घेता. आणि ह्याच जा बॅटर बनवता त्याच बॅटर आपल्या चिकन का लावून थोडा वेळ ठेवून द्यायचा. सुगंध भारी येत आहे सुहानाचो. ताई अच्छे से दो, अच्छे से, अच्छे से काम, अच्छे से. घरगुती आला लसूणची पेस्ट.
आता तिथं काय मोठे पण सांगत राहू नको, जुना
मोठे पण आज बाजारपेक्षा हे चांगली असता.
बाजारला काय सांगतो, बाजारला कोण वापरता
तू
मग गेलंच गावात तयार करून दे.
हम्म हे बघा, आणि दोन चमचे टाक.
काय उगाच गोट्यान दूर येत.
उग्र होता मग संकेत. अरे पेस्ट मध्ये
चमचो असो काय घेतलं ढवण्याच्या याचो नाही तो,
तुमका जेवणातलं काय समजतं मला सांगा बाजूला.
पण माका याचा समजता ना इक्विपमेंटचा.
हम्म.
ह्या काय गो
कांद्याला टोमॅटोची पेस्ट आली.
कांद्या टोमॅटोची मग लाल नाही कशी?
टोमॅटो.
हा ही बघा, हय टोमॅटोची पेस्ट केल्यानी आणि हय कांद्याची पेस्ट आणि ह्यो आपलो मालवणी मसालो त्या ह्याच्यातच टाकून घेता, म्हणजे आपण बॅटर करणार आहोत ना त्या बॅटरमध्येच टाकून घेता. मस्तपैकी साफ करून घेतलं ना ताईन. बघा हळद टाकून घेतल्या थोडीशी. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून आणि काय टाकू जाऊ याच्यात? झाला ना सगळं टा- हा मीठ, या मीठ खेळासाठी ग्रेव्हीसाठीचा.
मीठ.
ते घर बघून येऊचे होतं.
मीठ होयात ना.
ते काम करून गेले ना, ते कोणतं तरी काम करत पुढे, तर ते काय
अंडे बिंडे ते
नाही ना, घालू ना दीड किलो नाही ना दीड.
या बघा मीठ.
होयाच खरा.
आणि बघा तांदूळ आपण आणलेलो हा बिर्याणीसाठी स्पेशल, दीड किलो तांदूळ, दीड किलो चिकन आणि दीड किलो तांदूळ, म्हणजे झाली किती तीन किलोची बिर्याणी झाली आता. मीठ टाकून घेतलं ना, आता ह्या सगळा मिक्स करून घेतला, त्याच्यानंतर तुमका दाखवतोय मी. जो श्रावणीनं आता बॅटर बनवून घेतला ना, आता या चिकन का व्यवस्थित लावून घेतला, तर पाणी रावला ना तब तब खालची पोट त्याका धुवून घे. तर आता हे बघा या बॅटर त्या सगळ्या चिकन का व्यवस्थित लावून घ्यायचा आणि थोडा वेळ ठेवून द्यायचा. हातान काढ
नाही, हाताने नाही काढू शकत होय, काढलं डाव्या हाताने काढून जमणार नाही ना.
कसा,
उजव्या हातात ती पट्टी लावला होती.
हं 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 पण चमच्याने येणार हा सगळा.
येत
तर हे बघा आता ह्या श्रावणी व्यवस्थित मिक्स करून घेता, म्हणजे जेणेकरून कसा माहिती सगळ्या पीस का लागत ता व्यवस्थित. आणि किती वेळ ठेवायचा श्रावणी?
अर्ध ठेवायचो पण आता आपल्या वेळ नाही तेवढं.
वेळ नाही बरोबर. नाही तर मित्रांनो अर्ध ते एक तास ठेवायचा, म्हणजे जेणेकरून कसं आता व्यवस्थित त्याका मॅरिनेट होता. आपण पण ठेवतलो तसा पंधरा वीस मिनिटं राहतला आपला आपण. आता आपण थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया वीस पंचवीस मिनिटं, म्हणजे अर्धा तास ठेवूयाच आपण. तांदूळ आणले ते व्यवस्थित धुवून घेत आहे बघा, दोन तीन वेळा तरी धुवून घेत, कारण या सगळा पांढरा पाणी जाऊ काय त्याका पावडर वगैरे लावलेली असतं ना. म्हणजे ज्याच्यात कांदो भाजला बघा त्या त्याच्यात आता ती या करून घेता. काय करता गो?
ग्रेव्ही
ग्रेव्ही बनवून घेता. आणि हे बघा ही कांद्याची पेस्ट. किती कांदे वापरला साधारण श्रावणी का?
पाच मोठे
पाच मोठ्या कांद्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. तेल उडावता बघा या. तर हे बघा आता ती पेस्ट आधी या तेलात या करून घ्या. मी लांब राहते आधी.
ओ हो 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 हो. आणि आमची रेसिपी चोरता ना ताई.
बायको जेवण करणारी माहिती आहे.
संकेत नुसतो बायकोचा लाल करीत असता. लाल.
काय ता
आता काय नाही माहिती, आता म्हणते त्या माहिती. तू बघ काय तर खोलवर झाला, आमका काय उरलं ना.
काय लाल करतो?
आणि भाऊजी ताईचा नो. तुमका जर मशरूमची रेसिपी हवी असा तर आम्ही लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत स्पेशल मशरूम रेसिपी, मलाई मशरूम.
करणार आता काय दा मलाई मशरूम देते तुमका, आता सगळा देतो.
<laughs>
मलाई पण देतो, स्टफ पण देतो.
तुलाही पण देते.
हा जाई, स्टॉप कर, स्टॉप.
स्टफ कर स्टफ. म्हणजे वय मेले काय मेलं ते बघून नंतर शी बाबा ते तसले करू होईल असं वाटलं. नंतर वाटलं काय फायदा बघू तेव्हा हो तोपर्यंत वेळ गेलेली होती.
ग्रेव्ही होती ती व्यवस्थित शिजून गेला. आता त्याच्यात टोमॅटोची ग्रेव्ही टाकताय बघा. आणि ही पण थोडा वेळ आपण ती परतून ती व्यवस्थित शिजून घेऊया.
कांदो खरा म्हणजे टाकूच नव्हतो, पण पुरणार नाही ना आपल्या.
टाइमपास नाही आपल्या घरातलं त्यांका मोठे घरातला.
टोप ठेवलेलो आहे ना, तर ह्याच्यात ह्या म्हणजे पाणी गरम करत ठेवलेला जो आता राईस लावूचो ना बिर्याणीचो त्याच्यासाठी. आणि ह्या बघा, ह्या पण तयार झालेला.
गमेल नाही गमेल. गमेलला तर ठेवलं.
बदल आहे ना, कारण ह्या भांड्यात काय झाला नसता. आणि ह्या मस्तपैकी ह्या बघा तयार झालेला. आता ह्याच्यात टाकून घेता गरम गरम. टोप तसं ठेवू नको, थंय राहणार नाही.
ह्यो काय सपोर्ट हा.
हा नाही म्हणजे सोडू नको म्हणते हात. टोमॅटो लाल वाटत नाही ना, गुलाबी वाटता
काय काय त्यांचे जात असतात.
टोमॅटोंचे नाही. आणि ह्या बंद नाही करूचा, गरम गरम आणा तशीच त्यांनी श्रावणीने याच्यात टाकून घेतल्यान.
मिक्स करूया बा आले.
आता ह्या तर ह्या बघा गॅसवर न ठेवताच आधी मिक्स करून घेता ती. आता जी ग्रेव्ही आतमध्ये टाकलाय ना ना ती व्यवस्थित मिक्स करून घेता. आणि मित्रांनो काय सांगू तुमका, ह्यो जो सुगंध येता ना, सगळं मसाला वगैरे लागलेलो, आत्ताच भारी सुगंध येता. तो बघा प्रॉपर मिक्स करून घेता. आपल्याकडे आता खाणारी किती माणसं आहेत श्रावणी? आमच्याकडे आता खाणारी व्यवस्थित आठ माणसं आहोत. आणि ही दोन टायमाची आहे, म्हणजे दुपारी आणि रात्रीसाठी. म्हणजे सोळा माणसं, पंधरा ते सोळा माणसांची बिर्याणी असाई, तीन किलो.
जरा शिजान दे मग आपल्याक समजात किती.
आता हे थोडा वेळ शिजन दे, त्याच्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस दाखवतो. ताई याच्यात आता खडे मसाले टाकून घेतो. ह्या काय टाकलं ताई?
शाहीराव
जिरा, शाही जिरा, साधा नाही शाही.
स्टार फुल. ओ my God.
Star फूल नेऊया का मग?
काय मसाले
नेऊया.
दालची.
दालचिनी. त्या बघा हे सगळे खडे मसाले आता या पाण्यात थोडी ह्या झालेली उकळ फुटलेली त्याच्यात टाकून घेतलं नाही, जरा आधीच टाकू गए होते असं ताई म्हणता. पाण्याचा कलर बदललो,
नाही तसं काय नाही ताई, आता टाकून चालतं.
आता टाकले तरी त्याचं फ्रेग्रन्स येतो.
हो हो
फ्रेग्रन्सेस आपल्याला
हे बघा आता आतमध्ये तांदूळ या करून घेता. लांब राहा रे.
का टाकतलो पापा घे बरी सारख्या
<laughs> ताई स्कूटी चालवीत नाही म्हणून, नाही तर पापा के परीसारखीच चालवलं नसती. लेफ्ट तो इंडिकेटर देऊन तर राईट का गेलाच असता,
म्हणून मी तशी चालव म्हणून मी चालत नाही.
म्हणून तर स्कूटी आतापर्यंत शिकला नाही. ताई आता या किती वेळ ठेवायचो?
आता ते उकळून दे, शिजून दे ना.
ओके चला. हा काय केलं श्रावणी?
जर तोपर्यंत तू झोप जातो नाही ना, जर तोपर्यंत झोप जातो.
भांडी घासतो तिला.
तोपर्यंत मी झोपतो मित्रांनो. मित्रांनो सुगंध येतो तो बाहेर, म्हटलं जाऊन तरी बघूया, म्हटलं झाला असताना शिजला गो.
थंय दाखव ताई काय करता.
ताई तर पाणी काढून घेता. हे बघा तो जो मागाशी हा ठेवलेला होता आणि अकडी बघू शकतास तुम्ही. आ हा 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 एक नंबर श्रावणी. पाणी गाळून घेता त्याच्यातला. आणि या बघा या मिंट असा, पुदिना आणि कोथिंबीर. राईस मस्तपैकी एक सेवन्टी ते एटी पर्सेंट शिजून घेतलेलो हा. होत कशाक गो श्रावणी?
शिजवलं नाही ना तो टोपात तो शिजतो तो.
हा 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 राईट राईट राईट. बघा कसं मस्त फळफळीत झालेलो तो. चारी लेअर लावू गेलेले आहोत.
असिस्टंट आम्ही इताव, असिस्टंट आम्ही इताव.
असिस्टंट असिस्टंट आधी हे होते पण आता हे असिस्टंट झाले आहेत. चल आई
पिवळा रेड तो पिवळा
हे बघा आता लेअर लावता.
पिवळं झालात ना,
ते हे बघा आता काय काय घेतलं. ह्यो राईस जो हा तो, हे मिंट, कोथिंबीर, ह्यो भाजलेलो कांदो तळलेलो आणि ती चिकनची ग्रेव्ही. आणि हे इकडे आपल्याला स्पेशल इन्ग्रेडियंट लागणार आहे तूप. हे बघा
वावलं या म्हणजे काय भरपूर होतं.
आई लेअर लावून घेता.
तू याच्यात
नाही ना तू
ते बघा आता लेअर लावून घेता आहे. सगळे मी खाणारे फोडी सगळे तळाक गेले आहेत.
तुका रात्रीपर्यंत वाट बघूची लागतली जेवसाठी.
<laughs> आता आहे तेका हाक मार,
पटकन तयारी करून जाऊन येऊया.
मग तेका तेका हाक मार जा. दीदी बाबू बाबूला बोलव. ते बघा आई आता वरती परत ह्या लावून घेता राईस घेतलं नाही, फक्त एक कलर येऊसाठी तेका.
काय तो
आता हे जो सुको म्हणजे सुको म्हणतोय तळलेलो जो कांदो तो वरती जरा असो हे करून घेता पसरवून,
प्रॉपर बिर्याणी
आणि थोडीशी कोथिंबीर पण ती पण ह्या करून घेत टाकून घेतल्यानी बघा. आणि आता ह्यो पुदिना पण टाकून घेत, पुदिना टाकून घेता. मित्रांनो कसली झाली जबरदस्त माहिती, म्हणजे सुगंधावरनंच सांगू शकता. आता ह्याच्यावर वरचो लेअर परत सगळे लेअर आपण लावून घेऊया, त्याच्यानंतर दाखवतो तुमका मी. आता एक फास्टमध्ये बघा तुम्ही, तो लेअर आई लावून घेतल्यान आणि आता मग आपण राईस ह्या करून तो हे परत आई गॅसवर ठेवतलो ना.
हो
बाबू तिला दम दे. ए बिर्याणी
ए दम बिर्याणी
पटापट तयार हो,
आता वाटतंय हो.
दम द्यावा लागतो तरच ती होते बाबू, दम दिली तर. हे काय आपली दम बिर्याणी नाही आपली रेग्युलर आपण बाबू दम देवतो. कांदो बिंदो सगळं वरती टाकणार मस्तपैकी. बाबू का आता आवडाक लागली बिर्याणी.
Evenly spread, evenly
evenly आई काय बोलली श्रावणी, इव्हनली स्प्रेड करूक सांगले ना.
कसं घेऊन जाणार दीदीला बाबू, आपण टू व्हीलरवरून जातोय. मानाची गाडी
सगळे लेअर लावून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता ही आपण परत गॅसवर ठेवतला. आता मग तो जरा फरक पडतलो.
तुपाचो येताना
हो
हा
या बघा आता वरना तूप टाकलेला.
बस
बस
बस.
जा गरम झाला की इताळता.
परत ता गॅसवर ठेवता श्रावणी. हा तीन किलो उचलूचा आता श्रावणी. थांब थांब, झाकण वगैरे मारून श्रावणींवरती व्यवस्थित या करून दिला ना. त्याच्यानंतर आता डायरेक्ट जेवताना बघूया. मस्तपैकी बिर्याणी ओपनिंग हे बघा. हा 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 भारीच. ए कपडे काढ जा. हो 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 हो.
आणि एक ताट आणून आतमध्ये असतं आहे.
तर हे बघा, हा तर हे बघा आई आता परोसता.
घेतलं आमच्या हातात.
बोल. आई जेव जेव कसा उताय
मौद्या आणि ते ह्या
असतं आहे पैसे असतं.
माव.
अरे रे बाबा हळवत
मस्तपैकी आता बिर्याणी आपण घेतलेली. आणि श्रावणी कोशिंबीर कर जरा का इकडे
दादा ये खाली.
परोस, कोशिंबीर परोस. तर मित्र मी तुमका टेस्ट करून सांगतोय कशी झाली असतली ती.
नाही बाबू असणारा जरा थारो कर, तिका जेवून दे, नंतर शोधा काय.
टेस्ट करूया, गरमागरमच आहे.
मम्मी असतली घे असं लागली पर पण टाकले नाही थंय हवं आता बघू शकतो बघ.
अरे मिळतला, थांबा जरा.
आबा हम्म मस्त, अप्रतिम, मस्त आहे श्रावणी,
दुध्या कशी?
गरम आहे.
हा थांब आता बोल.